नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आरग येथे आज आरगेतून मंगसुळी खंडोबा देवालयाकडे जाणारा पूर्वंपार चालत आलेला वहिवाटीचा रस्ता संबंधित शेतकऱ्यांकडून अडवण्यात आला होता. या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सध्या चालू आहे. मात्र हा रस्ता अडवल्यामुळे या रोडवरील अनेक शेतकऱ्यांची, विद्यार्थ्यांची अडचण झाली होती. या संदर्भात तहसीलदार यांना पाठपुरावा केला होता. आज या रस्त्यावर मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी येऊन पाहणी केली व संबंधित रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना विचारात घेऊन संबंधित रस्त्याचा वाद मिटवला. तसेच बंद केलेला रस्ता हा पूर्ववत खुला करण्यात आला. या कामी आरगेचे मंडलाधिकारी परसराम ओमासे व तलाठी कमलाकर कदम तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व संबंधित रस्त्यावरील शेतकरी उपस्थित होते.
आज आपण आरगच्या इथं जुना खंडोबा रस्ता हा जो गाव नकाशावर अस्तित्वात असलेला रस्ता तो वहिवाटीसाठी अडथळा केला होता आणि त्या वहिवाटीचा अडथळा दूर करण्यासाठी लोकांच्या आपण निवेदन आणि जे अर्ज प्राप्त होते त्याप्रमाणे आलेलो आहोत. खरं तर गाव नकाशामधील जे पाणंद रस्ते किंवा शिवरस्ते आहेत जे शेतकऱ्यांकडून अडवले गेले आहेत त्या बाबतीमध्ये आपल्याकडं मामलतदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाच प्रमाणे आपण अडथळा दूर करण्याच्या केसेससुद्धा तहसीलदार यांच्या न्यायालयामध्ये चालतात. परंतु या न्यायालयामध्ये चालत असणाऱ्या केसेसवरती परत प्रांत अधिकाऱ्यांकडं रिव्हिजन अर्ज दाखल करावा लागतो आणि त्यानंतर त्यामध्ये हायकोर्टमध्ये अपिलाची तरतूद आहे. त्यामुळं आपण हे जे रस्ते आहेत ते रस्ते खरं तर लोकसहभागातून जे गाव नकाशावर अस्तित्वात असलेले रस्ते आहेत ते खुले करावेत म्हणून आपण वेगवेगळ्या महाराजस्व अभियानांतर्गत सगळ्या शेतकरी जे खातेदार आहेत त्यांना आपण आवाहन करतोय. आता महाराष्ट्र शासनामार्फत शंभर दिवस जे आपण एक प्रशासनामध्ये गतिमानता आणण्यासाठीचे जे अभियान राबवत आहोत त्या अंतर्गत सुद्धा आमच्या सर्व मंडळ अधिकाऱ्यांमार्फत गावामध्ये जे काही रस्ते अडवले गेलेत त्यामध्ये कोणत्याही प्रकारे ज्या काही केसेस आहेत त्या केसेस दाखल न करता आपापल्या आपापले जे काही खातेदार आहेत त्यांच्या सामंजस्यानं सदरचे रस्ते खुले करण्याबाबत आपण आवाहन केलं होतं. यामध्ये खंडो जुना खंडोबा रस्त्यावर खरं तर यामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी सुद्धा खूप मोलाचं असं त्यांनी त्यांचं योगदान दिलंय म्हणायला हरकत नाही, कारण एकाच त्यांच्या गटामधून दोन रस्ते गेलेले आहेत. जो शेजारून डाव्या बाजूने डांबरी रस्ता जो आपण ज्या ठिकाणी उभा आहात तो सुद्धा त्यांच्याच गटामधून गेला आहे आणि उजव्या बाजूला जो आता जुना खंडोबा रस्ता आहे तो देखील त्यांच्या गटामधून जात आहे. अंदाजे साडेतीन चार एकर एवढं क्षेत्र जर एखाद्या शेतकऱ्याचं रानामध्ये रानामधलं शेतरस्त्यामध्ये जात असेल तर साहजिकच त्या शेतकऱ्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळं आपण त्यांच्या दोघांच्या सामंजस्यानं आता जी काही चर्चा आपण घडवून आणली आणि त्याप्रमाणे त्यांनी या सदरच्या रस्त्यावरचा जो अडथळा आहे तो दूर केला. तर हा रस्ता सुरू झाल्यामुळं पाठीमागं जे काही शाळेमध्ये येणारी लहान मुलं आहेत त्यांच्या शाळांकडून सुद्धा निवेदनं त्यांच्या ग्रामपंचायतीला प्राप्त झालीत की मुलं शाळेला येऊ शकत नाहीत जुना खंडोबा रस्त्यावरती अडथळा निर्माण झाल्यामुळं.
जे दु- सकाळी शेतकरी दूध घालण्यासाठी डेअरीला येतात ते असतील किंवा शेतमशागत करणारे शेतकरी, त्यांना या रस्त्याशिवाय पर्यायी रस्ता नव्हता. परंतु यामध्ये शेतकऱ्यांनी एक मार्ग सांगितलाय की जे काही शिव जे आहे त्यांची, तर ती एक शिव त्यांची मोजणी करून त्यांनी कायम करून घ्यावी आणि तो शिव एकदा फिक्स केली की वरचा जो काही वरच्या शेतकऱ्यांनी त्यामध्ये संमती दर्शवलेली आहे त्यांच्या बाजूनं ते पाच फूट रस्ता सोडून गावकरी जे आहेत म्हणजे ज्यांच्या शेतातून जा रस्ता मोठा जात आहे ते पण त्या ठिकाणी ज्या रस्त्यासाठी आवश्यक तेवढं क्षेत्र ते सोडायला तयार आहेत. तर त्यामुळं मी खरं तर या ठिकाणी आरग ग्रामपंचायतीचं यामध्ये खूप मोलाचं सहकार्य लाभलं आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांनी ज्या गावातले पाणंद रस्ते असतील त्यामध्ये अजूनही काही रस्ते असतील तर त्याप्रमाणे निवेदनं द्यावीत आणि लोकसहभागातून आपल्याला कोणाच्या केसेस करून किंवा एकाचे विरोधक निर्माण करून आपण रस्ते ओपन करणार नाही, तर तुमची गरज आणि शेतकऱ्याचं कमीत कमी नुकसान होईल या पद्धतीनं आपण सदरचे रस्ते खुले करून देण्याची कार्यवाही करू. त्यामुळं सगळ्यांनी या आव्हानाला प्रतिसाद देऊन आमच्या महसूल प्रशासन त्याचबरोबर ग्रामपंचायतीला देखील सर्व खातेदारांनी योग्य ते अर्ज दाखल करावेत आणि सहकार्य करावं असं मी आवाहन करते.